ज्याला पडलेल्या कचऱ्याच्या ढिगामध्ये सुद्धा सोनं शोधता येतं तो माणूस आयुष्यामध्ये कुठेच थांबत नाही. ज्या व्यक्तीला लाथ मारेल तिथे पाणी काढण्याची ज्याची दृढ इच्छाशक्ती राहते तो व्यक्ती आयुष्यात कितीही स्ट्रगल आले किंवा ज्याला आपण आता म्हणतो की संपलं तेव्हा पण तो उठून उभा राहतो. नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, आज बोलणार आहोत शरदचंद्र पवार साहेबांबद्दल. पवार साहेब हे महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचेच नव्हे तर सध्या देशामध्ये सुद्धा त्यांच्या वयाचा किंवा त्यांच्या अनुभवाचा जर विचार केला तर पवार साहेब हे नक्कीच एक ज्येष्ठ नेते आहेत. महाराष्ट्राचं राजकारण कुणाला त्यांची विचारधारा आवडू शकते किंवा कुणाला त्यांची विचारधारा न आवडू शकते, हा त्याचा त्याचा पर्सनल चॉईस असू शकतो. पण एक गोष्ट शरद पवार साहेबांची जे कुणीच नाकारू शकत नाही ती म्हणजे त्यांचा दृढ निश्चय आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचा चाणाक्षपणा. कुणी त्यांना जाणता राजा म्हणतात, कुणी त्यांना the great Maratha leader म्हणतात, कुणी म्हणतात भाकरी फिरवली, भाकरी भिजवली, जे काही भाकरी करपली, हे सगळे उखाणे देतात पत्रकार लोक, त्याच्यावरती मी जाणार नाही. पण पवार साहेबांबद्दल एक गोष्ट कुणीही नाकारू शकत नाही, ते म्हणजे तो व्यक्ती जे अनुभव आहे किंवा जी गुगली फेकण्याची त्यांची सवय आहे ती खरंच त्या व्यक्तीला एक स्पेशल बनवते. जेव्हा इंडिया is Indira आणि इंदिरा is India हे बोललं जायचं तेव्हासुद्धा तो माणूस मुख्यमंत्री झाला आणि इंदिरा गांधींचं सरकार हलवून दाखवण्याची हिंमत त्या व्यक्तीमध्ये होती. महाराष्ट्राचे 4 वेळेस मुख्यमंत्री झाले, एकदम तरुण, भारतामध्ये एकदम तरुण मुख्यमंत्री होण्याचा इतिहास त्यांनी गाजवला. महाराष्ट्रात तर होताच ऑब्व्हियसली, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा नाही, 4 वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. 2 वेळेस भारताचे कृषी मंत्री झाले, एक वेळेस संरक्षण मंत्रीसुद्धा झाले आणि प्राईम मिनिस्टर इन वेटिंग म्हणजे जसं लालकृष्ण अडवाणीबद्दल बोललं जायचं की prime minister is in waiting, त्याचप्रकारे भावी प्रधानमंत्री बनून ज्यांच्याकडे पाहायला जायचं ते म्हणजे पवार साहेब. नक्कीच महाराष्ट्रातील मराठी माणूस हा प्रधानमंत्र्याच्या खुर्चीवर बसावा ही आपल्या सगळ्यांची इच्छा. ती केव्हा पूर्ण होईल, काय पूर्ण होईल हे कुणास माहीत नाही, पण त्या खुर्चीला शोभेल असा व्यक्तिमत्व म्हणजे पवार साहेब. आता तुम्ही म्हणत असाल की पवार साहेबांची गाथा वाचण्यासाठी हा व्हिडिओ तू बनवला आहे का, तर नक्कीच नाही मित्रांनो. नेमकंच मराठा आरक्षणाचा जो मोर्चा मुंबईमध्ये गेला होता तो मागे घेण्यात आला. तो मागे याच्यासाठी घेण्यात आला की सातारा गॅजेट आणि हैदराबाद गॅजेट हे सरकारने लागू करण्याचा GR काढला आणि त्या GRमधून भरपूर सारा मोठा मराठा समाज हा OBCमध्ये येईल आणि ही जी मागणी होती manoj jarange पाटलांची ती ॲक्सेप्ट केल्यामुळे मराठा समाज थोडासा शांत झाला आणि जरांगे अंतरवाली सराटीमध्ये परतले. सध्या ते हॉस्पिटलमध्ये आहेत, त्यांचं हे चालू आहे, ते वेगळ्या गोष्टी.
तर सगळेजण असे म्हटले की मराठा आरक्षणाचा मुद्दा फडणवीसांनी संपवून शरद पवार साहेबांचं राजकारण संपवलं. मित्रांनो, शरद पवार साहेबांचं राजकारण संपवलं की नाही हे समजून घेण्यासाठी आपल्याला शरद पवार साहेब समजणं गरजेचं आहे. त्या प्रकारचं नाही बरं, म्हणजे एवढे मी एक्झार्गेशन करणार नाही ज्या प्रकारे संजय राऊत बोलले होते की पवार साहेब जन्म समजून घेण्यासाठी 100 आयुष्य लागते. आता कदाचित हा त्यांचा 101वा आयुष्य असेल संजय राऊतांचा, त्यामुळे त्यांना पवार साहेब समजले असतील. आणि पवार साहेब खरंच एक 100 आयुष्य लागतात हे पवार साहेबांनी प्रूव्ह करून दाखवलं. ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंची शिवसेना तळ्यात घातली त्याच्यावर समजलं की संजय राऊत म्हणतात ते बरोबर आहे. सांगायचं तात्पर्य मित्रांनो एवढं की पवार साहेबांना समजून घेताना आपल्याला हे समजावं लागेल की पवार साहेबांनी शिलेदार उभे केले. प्रत्येक भागामधले शिलेदार कसे वेचून घ्यायचे हे पवार साहेबांकडून शिकायचं. राज ठाकरे बऱ्याच वेळा म्हणतात ना की पवार साहेबांची जी पार्टी आहे ती म्हणजे वेगवेगळ्या भागातील जे सरदार आहेत त्यांची एक बांधलेली मोळी आहे आणि ती दोरी म्हणजे पवार साहेब आहे. पण ती दोरी पवार साहेब ही खूप स्ट्रॉंग दोरी होती. अजितदादा पवार वेगळे गेले, कोणी म्हणतं काका आणि भाचा, काका आणि पुतण्या सध्या एकच आहेत, फक्त ते वेगवेगळी मुकाकुस्ती करण्याचा प्रयत्न करतात. गंगाधरी शक्तिमान आहे, त्याच्यामध्ये मी जाणार नाही. आणि असेल तरीही त्यांची चाणाक्ष नीती की ते BJP सारख्या पार्टीला, जी जगातली सगळ्यात मोठी पार्टी स्वतःला म्हणून घेते, ज्यांच्याकडे चाणाक्षसारखे नेते आहेत, ज्यांच्याकडे एक समजदार हुशार नेतृत्व आहे, त्या नेतृत्वाला जर मूर्ख बनवून जर पवार साहेब जर हे BJPला नाचवत असतील तर खरंच म्हणजे त्यांना कमालच, त्या गोष्टीची कमालच करावं लागेल. मित्रांनो, मी बोलतोय की ही जे गोष्ट सुरू झाली मीडियावरती, ह्या ज्या गोष्टी आल्या की आता मराठा समाजाला आरक्षण दिल्यानंतर पवार साहेबांचं राजकारण फडणवीसांनी संपवलं. मित्रांनो, या गोष्टीमध्ये फडणवीसांना नक्कीच यश मिळालं असेल की ज्या प्रकारे त्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा हाताळला आणि ते मराठा आरक्षणाचा मुद्दा तोड काढली त्याची आणि काहीतरी पर्याय म्हणून manoj jarange patil आणि मराठा समाजासमोर दिला. पण याचा अर्थ असा नाही की शरद पवार साहेब चूप बसले. मित्रांनो, चूप बसतील ते शरद पवार साहेब कुठले? शरद पवार साहेब, जसं मी तुम्हाला नेहमी सांगतो, नरेंद्र मोदी स्वतः रिटायर्ड होतील, नरेंद्र मोदीला कोणी रिटायर करू शकत नाही. आता सध्या त्यांच्याविरुद्ध कन्स्पिरसी सुरू आहे भारतातून आणि भारताच्या बाहेरून की person change or regime change, एकतर व्यक्तीला चेंज करायचं किंवा रिजिम चेंज करायचं, हे त्यांच्याविरुद्ध जे षडयंत्र सुरू आहे. पण मोदींच्या कुंडलीमध्ये शत्रुहंता जो योग आहे तो त्यांना कधीही कधीही शत्रूंवरती मात मिळवून देण्यास मदत करतो. जेवढा स्ट्रॉंग आणि जेवढा मोठा शत्रू असेल तेवढं मोठी विजय हे मोदींची होते. त्याचप्रकारे पवार साहेब हे घरी बसणारे व्यक्तिमत्व नाही. पवार साहेब जोपर्यंत आहेत, देव करो त्यांना 100 वर्ष दीर्घायुष्य देव, पण सांगायचं तात्पर्य की पवार साहेब जागेवर बसणारे व्यक्तिमत्व नाही. जोपर्यंत पवार साहेबांचे सेन्सेस काम करतात, जोपर्यंत पवार साहेबांचं शरीर त्यांना साथ देतं, तोपर्यंत पवार साहेब हे जागेवर बसणारे व्यक्तिमत्व नाही. पवार साहेब जर एखाद्याच्या मागे हात धुवून लागले तर ते पळता भुई करतात. याचं उदाहरण देवेंद्र फडणवीसांनी त्यांना खूप टॅकल केलं. देवेंद्र फडणवीस हे खूप चाणाक्ष नेते आहे, एक हुशार व्यक्तिमत्व आहे, हे आपण सगळं मानलं. पण देवेंद्र फडणवीसांना जागोजागी जर प्रॉब्लेम कोणी उभे केले असेल तर ते म्हणजे शरद पवार साहेब. हे लक्षात घ्या मित्रांनो. शरद पवार साहेबांनी देवेंद्र फडणवीसांना 5 वर्ष सेटल होण्याचा मोकाच कधी नाही दिला.
कोणता ना कोणता आरक्षणाचा मुद्दा असेल, कोणता ना कोणता अजून मुद्दा असेल, त्याच्यावरून वेगवेगळे मोर्चे काढणं, त्याच्यावरून नॅरेटिव्ह करणं, त्याच्यावरून लोकांपर्यंत पोहोचणं हे शरद पवार साहेबांना फार जमतं. शरद पवार साहेब जातीचा वापर खूप पण खूप छान करतात. तुम्हाला माहिती असेल की छत्रपती आपल्या कोल्हापूरचे छत्रपती राजे यांना जेव्हा राज्यसभा दिली तेव्हा फडणवीसांनी त्यांना जे शाल ओढली तेव्हा कुठल्या प्रकारची टीका पवार साहेबांनी केली होती. ती टीका म्हणजे काय होती की पहिल्या काळात मराठे पेशव्यांना वस्त्र घालायचे द्यायचे, पण आता पेशवे मराठ्यांना वस्त्र द्यावं लागले राजांना. ही किती जातीची जहरी टीका होती याचा विचार करा मित्रांनो. पवार साहेब जातीचं असं एक छुटका सोडतात, अशी एक ते म्हणतात ना उंदीर, भर सभेमध्ये उंदीर सोडणं, असं सोडतात की तिचे जाती जातीमध्ये तेढ निर्माण होतो. पवार साहेब जेव्हा मराठा समाज हा आंदोलना मोर्चासाठी बसला होता, आरक्षणासाठी बसला होता, तेव्हा पवार साहेब मंडल यात्रा काढत होते. तेव्हा पवार साहेब बाकी ओबीसींच्या आरक्षणाबद्दल बोलत होते, कारण की त्यांना एक गोष्ट ठाऊक होती की मराठा समाजाला आरक्षण जरी देवेंद्र फडणवीस देतील तरी मराठा समाज हा वोट फक्त आणि फक्त पवार साहेबांनाच देणार. manoj jarange फडणवीस यांची आई बहीण काढतील, पण मनोज जरांगेमध्ये ही हिंमत नाही किंवा मनोज जरांगेची एवढी कॅपेबिलिटी नाही की आपल्या विरुद्ध अवाच्य काढेल. आणि ते झालं पण मित्रांनो, तुम्ही जेव्हा जेव्हा manoj jarange patil यांना शरद पवारांवरती प्रश्न विचारण्यात आला तेव्हा तेव्हा त्यांनी ते टाळाटाळ केली. तुम्हाला माहिती असेल पवार साहेबांची ऊर्जाचा विरोध तुम्ही बघितला असेल की काय ही ऊर्जा पवार साहेबांची. पवार साहेबांचे फक्त सगळ्यांसमोर पाय पकडायचं बाकी राहिलं होतं. जर सगळ्यांसमोर पाय पकडले असते तर लोकांना समजलं असतं की गंगाधरी शक्तिमान आहे, म्हणून पाय पकडले नाही. पण बाकी जेव्हा जेव्हा पवार साहेबांवरती प्रश्न विचारण्यात आले तेव्हा तेव्हा मनोज जरांगेंनी टाळाटाळ केली. ते जुनं काय काढता, हे काय काढता, ते काय करता, आणि बाकी यांच्या आई बहिणी काढल्या, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळं हा आरक्षणाचा मुद्दा काही काळासाठी, थोड्या टाईमसाठी थांबला असेल तरी manoj jarange patil असेल किंवा बाकीच्या गोष्टी असेल, शरद पवार साहेब चूप बसणे नव्हे. जोपर्यंत सरकारमध्ये येत नाही तोपर्यंत शरद पवार साहेब चूप बसतील नाही आणि वेगळ्या कोणत्या तरी नॅरेटिव्ह किंवा वेगळ्या कोणत्या तरी टूल किटवर काम करणे शरद पवार साहेबांनी ऑलरेडी सुरू केलं असेल. मित्रांनो, महाराष्ट्राची गव्हर्नमेंट एवढं पार्श्वभूमी ज्याला म्हणतात 232 सीट्स आणि 5 अपक्षांच्या 237, BJPच्या स्वतःच्या 132 आणि त्यांच्या अपक्ष आणि बाकी पक्षातून त्यांचे निवडून आले व्यक्ती मिळून जवळपास 145 होतात. त्यानंतर सुद्धा महाराष्ट्रातलं गव्हर्नमेंट हे स्टेबल अजून नाही असं म्हणतायत. अजून महाराष्ट्राच्या गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला ते धुसफूस वगैरे जाणवतेच, एवढं पार्श्वभूमत असून सुद्धा. त्याचं कारण की पवार साहेब हे पवार साहेब नाही, पवार साहेब म्हणजेच पार्टी आहे, पवार साहेब म्हणजेच पक्ष आहे, पवार साहेब म्हणजेच त्यांच्यातली ती सिस्टीम आहे. जोपर्यंत पवार साहेब आहे तोपर्यंत ते लोकांना उभे करतील, तोपर्यंत ते नव्या लोकांना समोर आणून त्यांना राजयोग आणून देतील. ही गोष्ट आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. तर येणारा काळ हा अजून धोक्याचा आहे. पवार साहेब शांत बसतात तेव्हा ते शांत नसतात, तेव्हा ते नवीन टूलकिटसाठी तयारी करत असतात. आता ती टूलकिट कोणती आहे हे आपल्याला सध्या माहिती नाही. ते म्हणतात ना, एकदा गडकरी बोलले होते की पवार साहेब एवढे चाणाक्ष आहेत की पवार साहेब त्यांचं मुंबईचं जरी तिकीट असलं तरी ते कलकत्त्याला गेले का दिल्लीला गेले, जोपर्यंत विमान उडत नाही तोपर्यंत पवार साहेब काय करतील हे समजत नाही.
मित्रांनो, तुमचं मत काय? पवार साहेब नेमकी कोणत्या टूलकिटवर काम करत असतील याच्याबद्दल तुमचं मत काय हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.